इचलकरंजीपासून जवळच असणारा हा छोटा बासरी धबधबा. तर चला, बासरी धबधबा पाहण्यासाठी जात असताना पहिल्यांदा मस्तपैकी नाश्ता केला. मस्तपैकी गरम गरम वडे, चहा आणि समोसे आम्ही घेतले. त्यानंतर आम्ही निघालो बासरी धबधबा पाहण्यासाठी. तर चला.
हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला पण बघायचा बासरी धबधबा, तर पहा की.
इचलकरंजीपासून सर्वसाधारण एक तेरा ते चौदा किलोमीटर इतकं अंतर आहे. म्हणजे आपल्याला आळतीचा जो फाटा आहे, आळतीच्या मंदिरापासून एक दोन ते तीन किमी अंतरावर आपल्याला नरेंद्रची खिंड लागते. त्याच्या डाव्या साईडला टर्न घेतल्यानंतर आपण या बासरी धबधब्याजवळ जातो. तर खूप सुंदर असा छोटा धबधबा आहे. फॅमिलीसाठी एक दिवसीय सुंदर अशी ट्रिप आणि आनंद घेण्यासाठी सुंदर असा धबधबा.